Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संगमेश्वरमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने आरोग्य जागर शिबिर. सोलापूर प्रतिनिधी. राष्ट्रीय सेवा योजना विभाग संगमेश्वर कॉलेज स्वायत्त सोलापूर यांच्या वतीने कॉलेजमधील विद्यार्थी आणि प्राध्यापकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये रक्तदाब, मधुमेह आणि अन्य वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या. कॉलेजमध्ये एकूण शंभरहून अधिक विद्यार्थी शिक्षकांनी याचा लाभ घेतला. या प्रसंगी उद्घाटन सत्रात बोलताना प्राचार्य डॉक्टर शोभा राजमान्य म्हणाल्या, अशा आरोग्य शिबिरातून विद्यार्थी शिक्षकांनी तपासणी करून घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे आपल्या जीवनशैलीत बदल करावा आणि निरामय संपन्न जीवन जगावे. संगमेश्वर कॉलेजमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने आरोग्य जागर शिबिरात सहभागी प्राध्यापक आणि विद्यार्थी वर्ग. प्रारंभी आलेल्या वैद्यकीय पथकाचे स्वागत राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने करण्यात आले. वेलनेस फॉरेवर पथकातील दीपक गेंड, सुप्रिया करपे, प्रशांत माळी, आकाश वाघमोडे यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रम अधिकारी प्राचार्य आण्णासाहेब साखरे यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली बसवराज कोगनुरे, अनिकेत फताटे, अर्पिता बंगेरा, बाळासाहेब कांबळे, अनन्या कोळी, निलेश उंकी, उषा बामणे, महांतेश देसाई, लक्ष्मीपुत्र बगले, अंकिता वाघमारे, वनिष्का व्यवहारे, श्रीकांत अरवत या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांसह कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी शिबिर यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.